नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, सुप्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय बारामती गाई बाजारात. आज एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा बारामती बाजार, वार गुरुवार. तर मित्रांनो, आज आपण बारामती बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व बाजारची चालू मार्केट रेंज बाजार घरबसल्या पाहायला मिळतात. आपण सांगोला बाजार, बारामती बाजार, अकलूज बाजार, मोडनिंब बाजार असे सर्व बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच बाजारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आज आपण बारामती बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, वेला झालेल्या गायी, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू, जाणून घेऊया आजची चालू मार्केट रेंज. किती गाय आणली आज?
नऊ.
नऊ.
हम्म.
किती वेळ येतात?
पहिल्या वेताची.
पहिला रो.
चार दात, चार दात.
दाताला चार दात आहे का?
हा, आठ दिवस बाकी आहेत.
आठ दिवस.
पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार. मित्रांनो बघू शकताय, आठ दिवस टाइम आहे. चार दात आहे काय?
चार दात.
चार दात. आणि ही पुढची किती येताची?
दुसऱ्या वेताची.
ही दुसऱ्या येताची.
सहा दात, सहा दात.
दाताला सहा दात. किती पिढी पहिला रोला ही?
बारा लिटर पिळली एका वेळेस.
बारा लिटर एका वेळेस. हिला किती दिवस टाइम आहे अजून?
तिला पंधरा दिवस बाकी आहेत.
पंधरा दिवस. हिचं किती सांगताय?
गाय बघू शकता तुम्ही, गाय बघा, प्युअर एबीएस ब्रीड आहे, प्युअर एबीएस.
ए बी एसची आहे काय? मित्रांनो बघू शकताय काय ए बी एसची काय आहे, तोंडाचं वगैरे बघू शकताय.
तोंड बघा.
किती दिवस टाइम आहे हिला?
पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस. हिचं किती सांगताय?
तिचे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. ही किती वेळ आहे?
दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताची.
ती पण सहा दात आहे.
सहा दात. ही किती पिळे पहिल्या रोला?
अकरा लिटर पिळली एका वेळेस.
एका वेळेस अकरा लिटर. हिचं किती सांगताय?
तिचे एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. आणि काय रेंजच्या काय आहे ती राहिलेल्या सगळ्या?
एक लाखाच्या पुढच्या गाय आहे सगळ्या.
एक लाखाच्या पुढच्या सगळ्या.
हा, ही पहिल्या वेताची गाय आहे.
बरोबर.
आदत ते दात लावला नाही अजून.
ही दाताला आदत आहे काय?
हा,
किती दिवस टाइम आहे हिला अजून?
पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस.
हा,
किती सांगता हिचं?
तिचे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. बघू शकताय मित्रांनो, आज एकोणीस डिसेंबरचा बाजार आहे.
गाय बघू शकता तुम्ही.
पहिला रो आदत कालवड आहे. एक लाख चाळीस हजार सांगितली किंमत.
सर्व गाई या लाखाच्या पुढच्या त्या गाई तुम्ही बघू शकताय. बारामती बाजार. आपण त्यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस बारा सत्याहत्तर ब्याण्णव. ठीक आहे. कुठल्या गावात आहे? वरवड. किती वेळ येताचे ही? दुसऱ्या येताचे. विले काय रात्री इले. किती पिळले पहिल्या रोला? वीस बावीस लिटर. दाताला कसे आहे? जुळले. बघू शकता मित्रांनो, वेलेली गाय रात्री वेले. किती सांगता इथं? ऐंशी हजार. बरोबर. मित्रांनो, आपण लाखाच्या पुढच्या पण गायी बघितल्या की ऐंशी हजाराची पण गाय आपण बारामती बाजारात बघतोय. गाय तुम्ही बघू शकता. किती पिळले आहे आताला? वीस बावीस लिटर पिळेल. बघू शकता मित्रांनो गाय. मोबाईल नंबर सांगा की. शहाण्णव पासष्ट चौऱ्याऐंशी तेवीस चौदा. कसा आहे आजचा बाजार? बरा आहे. हम्म. अनुदान मिळाल्यापासून किमती वाढली त्या काय गायच्या? हालचाल वाढली म्हणजे बाजार फुल आहे म्हणायचा आजचा. ठीक आहे. अनुदान सोडल्यामुळं दर वाढले तर. ठीक आहे.
नमस्ते.
कुठल्या गावात आहे?
पळशी.
कुठले?
पळशी.
पळशी. किती वेळ येताचे ही?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला?
तिला आहे पंधरा दिवस.
पंधरा दिवस. किती पिळले दुसऱ्या हाताला?
वीस बावीस पिळी की.
वीस बावीस लिटर. किती सांगताय किंमत हिची?
किंमत काय पंच्याहत्तर सांगतोय.
पंच्याहत्तर हजार. तरी फायनल म्हणलं तर किती होईल हे?
साठला होईल की.
साठ हजाराला फायनल होईल. बरं बरं. किती काय आणले ते आज?
पाच आहेत.
पाच. काय रेंज आहे ते? ही किती येताची आहे?
दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या येताची. दाताला
चार आहे.
चार दात. किती पिळले पहिला तुला?
सतरा अठरा पिळे.
सतरा अठरा लिटर. हिचं किती सांगताय?
त्याचे सत्तर हजार.
सत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव झिरो सात वीस पंच्याहत्तर झिरो पाच.
त्र्याण्णव झिरो सात वीस पंच्याहत्तर झिरो पाच.
कोराळे इथंच वीस किलोमीटरवर आहे.
इथंच आहे का वीस किलोमीटरवर? किती येतात आहे ही?
ही पहिलं आदत आहे.
दाताला आदत आहे.
आदत आहे.
किती दिवस टाईम आहे अजून याला?
वीस दिवस टाइम आहे.
वीस दिवस. किती किंमत सांगता याची?
सांगा एकदा.
एक लाख दहा हजार. फायनल म्हणलं तर याचं किती होईल?
म्हणायला आता काय गिऱ्हाईक अजून आलं नाही. समोर आलं की देऊ करून जास्त.
तर दात दाखवू शकताय हे मित्रांनो, आदत कालवड आहे, बघू शकताय तुम्ही. दात बघणार आहे आपण ह्याचा आता.
दोन दात आहे का? दोन दात कालवड आहे. कालवड बघू शकताय तुम्ही. किती दिवस टाइम आहे म्हणला ह्याला? पंधरा ते वीस दिवस. बघू शकताय कालवड कसा आहे. किती किंमत सांगताय याची?
एकदा
एक लाख दहा हजार. मोबाईल नंबर सांगा की.
ऐंशी ऐंशी झिरो सात सत्तर तेहतीस.
ऐंशी ऐंशी झिरो सात सत्तर तेहतीस. ही दोन्ही पहिला रोज आहे का?
हा, ही सहा हजार पाहिजे.
ही सहा दात पहिला रोज आहे.
हा, त्याला बारा बारा तारखेला नवा महिना लागलाय.
किती? बारा तारखेला नववा महिना लागलाय, म्हणजे एक महिना टाइम आहे म्हणायचा.
महिना
ह्याचं किती सांगताय?
हे सांगा पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. फायनल म्हणलं तर किती होईल याचं?
फायनल होईल पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजाराला. बघू शकताय मित्रांनो, पहिलं कालवड आहे, महिनाभर टाइम आहे अजून ह्याला. ही किती आहे त्याचे?
ही दुसरी आता सहा हजार.
दुसऱ्या येत आहे सहा दात. किती पिळी ही पहिल्या रोला?
ते पहिल्या रोला एक सोळा लिटर पिळले, आठ आठ.
आठ आठ लिटर. हिला किती दिवस टाइम आहे अजून?
त्याला अजून एक बारा दिवस टाइम आहे.
बारा दिवस. हिचं किती सांगताय?
म्हणजे सांगाय का पासष्ट हजार सांगा.
पासष्ट हजार. बघू शकताय मित्रांनो. बरं, मोबाईल नंबर. ही किती आहे त्याचे?
पण साधा दुसऱ्यांदा आहे, त्याला पंधरा दिवस टाइम आहे.
सहा दात. दूध. हिला पंधरा दिवस टाइम आहे. ही किती पिळी पहिल्या रोला?
ते पहिला रोल अठरा वीस लिटर, अठरा ते वीस लिटर.
अठरा ते वीस लिटर पिळलेली आहे. बरोबर. हिचं किती सांगताय?
हे सांगाय ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार. मोबाईल नंबर सांगा अजून एक.
ऐंशी ऐंशी झिरो सात सत्तर तेहतीस.
ऐंशी ऐंशी झिरो सात सत्तर तेहतीस. गोकुळे. किती वेळ त्याची गाई?
ही दुसरी हाताला आहे,
दुसऱ्या हाताला. दाताला
दाताला कडदात करते.
गडदात. किती दिवस टाइम आहे हिला?
त्याला अजून पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस. किती पिळली पहिल्या रोला?
पहिले हाताला, दुसऱ्या हाताला काही बावीस तेवीस लिटर पिळलेली.
बावीस तेवीस लिटर. किती किंमत सांगताय?
ही सांगायला पंच्याऐंशी,
सांगायला पंच्याऐंशी हजार.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त करून देऊ. किती गाय आणली त्या आज?
सात गाय आहे ते.
सात गाय. कसा आहे आजचा बाजार?
बाजाराचा आहे जरा बरा आहे.
बरं आहे. बरोबर. ही किती आहे त्याच्या?
ही तिसरी हाताला आहे,
तिसऱ्या हाताला. द- दुसऱ्या हाताला किती पिळी ही?
बावीस लिटर पिळली ही बी.
बावीस लिटर. किती दिवस टाइम आहे हिला?
हिला बी अजून पाच सहा दिवस राहिले.
पाच सहा दिवस. हिचं किती सांगताय?
हिचे फायनलच पासष्ट हजार रुपये करायचे, त्याच्यात काय कमी नाही.
फायनलच पासष्ट हजार. त्याच्यात काय कमी नाही. बघू शकताय मित्रांनो. किती पिळी म्हणला ही?
बावीस लिटर पिळलेली.
बावीस लिटर. ही
ही बी दुसरी हाताला आहे.
दुसऱ्या हाताला. दाताला
पहिल्या हाताला नऊ नऊ पिळलेली, अठरा पिळलेली, वीस प्लस चालन ही बी.
नऊ नऊ लिटर पिळी पहिल्या हाताला. वीस प्लस. दाताला कशी?
दाताला सहा दात आहे.
सहा दात. हे काय सांगताय फायनल?
ही जे फायनल होते साठ हजार रुपये.
फायनल साठ हजार. मित्रांनो, गाय बघू शकताय आपण.
रिजनेबल रेट सांगायचा, परत मी काय कमी जास्त करायला नाही.
लाखाच्या पण गाय बघितल्या, आता साठ सत्तर हजाराच्या पण गाई बघतोय. दोन टायमाचं अठरा लिटर दूध पिळलेली गाय ही.
किती सांगताय म्हणला ह्याचं फायनल?
साठ हजार.
साठ हजार फायनलच. बरोबर. ही किती आहे त्याचे?
ही पहिला रोज चार दात पाडी.
पहिलं चार जात. किती दिवस टाइम आहे हिला?
तिला अजून पंधरा दिवस बाकी.
पंधरा दिवस. हिचं किती सांगताय?
हिचे साठ हजार फायनल.
साठ हजार. बघू शकताय मित्रांनो, पहिलं आहे. ही रात्री येईल आहे.
ही इली रात्री. हा, खाली पाडी झाली, पाडी बी प्युअर आहे.
खाली काय आहे? पाडी बघू शकताय मित्रांनो तुम्ही, केवढी झाली ए बी एसची पाडी.
ए बी एस सी ची पाडी आहे.
किती वेळ त्याची काय?
ही तिसरी हाताला खाली झाली.
तिसऱ्या हाताला. किती पिळले दुसऱ्या हाताला?
दुसरी हाताला पंचवीस लिटर पिळलेली, बारा बारा पिळली,
पंचवीस लिटर. बारा बारा लिटर पिळलेली मित्रांनो. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघू शकताय तुम्ही गायची. खाली कालवड आहे.
दुसरी झालेली मोठा हातार बारा बारा पिळलेली.
बारा बारा लिटर गाय पिळलेली आहे. हिचं किती सांगताय?
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार.
हे व्यवहाराला बसल्या कमी जास्त. आता बी गायला मागणी पासष्ट हजार रुपये.
व्यवहाराला बसल्यावर पासष्ट हजाराला मागणी, पंच्याहत्तर हजाराला द्यायचे.
अजून कमी जास्त होते ना व्यवहाराला, पासष्टला गिरायक मागतेच.
कमी जास्त होतील मित्रांनो पंच्याहत्तर मधनं पण. आपण लाखाच्या पुढच्या पण गाई बघितल्या, साठ सत्तर हजाराच्या पण गाई बघतोय मित्रांनो बाजारात.
ही बी इलेली आहे, हिला आता चालू एकोणीस लिटर दूध चालू आहे.
एकोणीस लिटर दूध चालू आहे मित्रांनो, बघू शकताय ऑर्डर क्वालिटी वगैरे ह्याची कॉम्पॅक्ट ऑर्डरमध्ये.
दुसऱ्या हाताला खाली झालेली,
खाली काय आहे?
खाली बी पाडी तिला कालवड आहे खाली.
खाली कालवड आहे. किती दूध चालू आहे हिचं?
एकोणीस लिटर चालू आहे.
एकोणीस लिटर. हिचं किती सांगताय?
हिचे साठ हजार रुपये फायनल होते.
फायनल साठ हजार.
साठ हजार.
बघू शकताय मित्रांनो तुम्ही, साठ हजार रुपये एकोणीस लिटर दूध आहे. बोली देणार आहे
दुधाची बोली नाही, हे आपल्या दारातनं पिळून देणार.
दारात, म्हणजे दूध काढून देणार तुम्ही?
हा, आपल्या स्वतःच्या दारातनं दूध काढून देणार. त्यांच्या इकडे गेल्या त्यांच्या चाऱ्यावरती खादगीवरती कसं दूध काढायचं त्यांच्या हिशोबाने.
हां हां ठीक आहे. ही किती आहे त्याचे?
ही पार्टी आहे,
पार्टी आहे काय मित्रांनो? पार्टी काय बघतोय आपण बाजारातली. किती दूध चालू आहे हिचं?
हिला बारा लिटर आहे.
बारा लिटर. किती वेळ येताचे ही?
ही तिसऱ्या हाताला खाली झालेली.
तिसऱ्या हाताला खाली झालेली, बारा लिटर दूध चालू आहे. हिचं किती सांगताय?
म्हणजे पस्तीस हजार रुपये सांगाय, पण फायनल पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजाराला द्यायचे फायनल.
पंचवीस हजार रुपये द्यायची.
मित्रांनो पंचवीस हजाराला पार्टी गाय बघू शकताय. गाईची हाईट वगैरे थोडी सांभाळणी कच्ची झाली, पण हाईट बॉडी स्ट्रक्चर बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव पंचेचाळीस झिरो सहा
एक्क्याण्णव पंचेचाळीस झिरो सहा अठरा सत्याऐंशी.
अठरा सत्याऐंशी.
ठीक आहे, ओके. चले.